6483 वजा 2395 ही वजाबाकी करायची आहे. पहा, या ठिकाणी वरचा अंक हा लहान आहे म्हणून या अंकामधून हा अंक काही वजा होत नाही, म्हणजे 3 मधून 5 वजा होत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं पहा, तर यावेळेस 3 कट करायचे, 3 जशाला तसे वर लिहायचे आणि या 8 मधील 1 इथे घ्यायचा. 1 इथे घेतल्यामुळे इथं राहतील 7, 8 मधील 1 इथं दिल्यामुळे इथे राहतील 7. चला वजाबाकी करूया. 13 मधून 5 गेले, खाली राहिले 8. आता या 7 मधून आपल्याला 9 वजा करायचे आहेत, परंतु या ठिकाणी लक्ष द्या की 7 हा अंक लहान आहे, 7 मधून 9 काही वजा होत नाहीत. मग काय करायचं, तर या 4 मधला 1 आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि या 4 मधला 1 इथं दिल्यामुळे इथं राहतील 3. मग आता 17 मधून 9 वजा करायची, 17 मधून 9 गेले, खाली राहिले 8. आता या 3 मधून 3 वजा करायचे आहेत, 3 मधून 3 गेले, खाली राहिले 0 आणि 6 मधून 2 गेले, खाली राहिले 4. तर आपलं उत्तर आलेलं आहे 4088. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.